आतमध्ये कुलूप
आतमध्ये कुलूप नाही.
मोकळं आहे ना. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर बघूया की कुठं सापडतोय. बघायचं साप साप आहे वाटतं घरामध्ये. जरा
पडेल कुठतरी बघ असायचं कोपऱ्यात.
इथे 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 इकडे गेला.
तिकडं आवाज येतोय.
दोन तीन उंदीर लगेच बाहेर पळालो.
हम्म हम्म चालतंय, बघूया आपण.
लाईट लावली का?
लाईट बिल काढला, लाईट काढून खोला.
नाही.
मला मला नाही घुसते. दांड काय धामण आहे, लय मोठी आहे राव पण.
हो का, इकडे इकडे हो काय वाट लागा. हो का, हो का.
वा वा वा, फुसकारले बघा.
हो का ते?
हां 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 हो, दिसले दिसले खाली खाली.
दिसलं का खाली? हा, ते बघा आता खाली.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
थांबा थांबा, त्याशी दिसले तर आता जरा काय हे करू.
दरवाजा बंद करू काय?
नाही नाही, असू द्या.
बाहेर नाही पळायचं.
नाही तर त्या कोपऱ्यात जाऊन बसलेला आहे.
हा
कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात.
हा, हाय ना, पण म्हणून तुम्हाला म्हणलं हाय.
ठिकाण काय?
स्टिकची नाही गरज आपल्याला.
ते पान उचलू का?
तर हा मन आहे Indian rat snake, बिनविषारी असते.
पहिलं ते झाड.
ठीक आहे, मस्त. ठीक आहे. हाय, किती झाली?
हाय.
असणार तसं जायला वाट नाही. त्याचं पाईप आहे, पण त्याचं पाय अर्धा घातलेला पाईप आहे किती पाणी काढून.
पत्रा उघडू का बाहेर?
हा वडा, थोडा वडा, थोडा थोडा थोडा.
आड्या अंगाला थोडा वाढायचा, लय वाढायचा.
इधर कॅमेरा धरा दादा.
पाय पाय पडत जरा दोन मिनिटं.
थांबा, त्यांच्याकडे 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 त्यांच्याकडे.
तुम्ही चला माग चला.
बामणच आहे ना?
नाही, म्हणत आहे पण आत आत.
अडकले का?
त्याचं बस काय खाल्लं काय?
ए, बाहेर जाईल दरवाजा दरवाजा.
नाही नाही, जाऊ द्या.
ओढून निघत नाही का दिस?
नाही, तसं नाही. काय होतं माहिती आहे का, ते तुटतं.
हां,
एक ठिकाण हातात धरा बरं का.
हो, काय गरज नाही टिकायची.
तिथे गोस काय बघा तिथे.
कुठं
या इथं आड्याच्या अंगाला, या इथं पैसे मुजवलाय मी. नाही इथे
टॉर्च असलं द्या मला. हे दिसन झाले आता.
काय देव या तुझ्या आणली.
बॅटरी जरा हे जरा मोबाईल धर.
टॉर्च.
विषय कसा झालाय तर लय अडचण.
ओढू द्या का बघ.
काढू द्या का सगळी ती?
हाय हाय तिथंच आहे बघा. बघा ते बघा ते बघा ते.
नाही, जाऊन देत नाही, टेन्शन घेऊ नका.
दांड्या हत्यार आहे त्याच्या आईचं टक्कर.
लगेच पुन्हा ओढते पुढं. ठीक आहे.
परत माघार तोंड गेले, या पत्राखाली गेले.
तुम्हाला लागेल म्हणून तुझी काळजी करतोय मी.
बटन लावायची पाहिजे.
या बाहेर या. सावकाश या, सावकाश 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 या, सावकाश या, घाबरू नका. त्याला मी काय करून देत नाही, चावून पण देत नाही, तुम्हाला पण काय होऊन देत नाही. कुत्रं तेवढं लांब घ्या.
लय वर चढतोय राव.
हो, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. थोडंसं शांत होत तर कसं होतं की आता ही कसं असतं की निसर्गात राहणारा प्राणी आहे.
कुत्र लांब घ्या पप्पा.
निसर्गात राहणारा प्राणी आहे आणि त्याला मनुष्याचा स्पर्श नसतो, त्यामुळे थोडंसं सुरुवातीला पकडले पकडले ते अग्रेसिव्ह असतं, लक्षात घ्या.
हा हा. अरे लय उंच जातोय राव.
परंतु चावलं तर काय धोका नाही याच्यापासून.
हम्म तोंडाला.
हम्म? नाही नाही, काय विषय नाही. ते घाबरते हो, जास्त माणसं दिसल्यामुळे ते घाबरते, त्याच्यापासून काय आपल्याला धोका वगैरे नसतो. नाही चावलं चावलं तर काय विषारी नाही, चावलं तर काय विषारी नाही, लक्षात घ्या.
विचार नसते.
आणि काही धोका नसल्यामुळं थोडंसं मान फुगवतंय, म्हणजे अटॅकिंग मुवमेंटला येतंय, लक्षात आलं का? अटॅक करायला बघतंय ते, परंतु काय याच्यापासून धोका नसतो आपल्याला. तर थोडंसं आपण आता गाडीला एक पिशवी असेल बघा, पिशवी तेवढ्या घेऊन या. तुम्ही राहू द्या, तुम्हाला तुम्ही असू दे.
ठीक असेल की ठीक दे पप्पा.
ठीक आहे देऊ. हा पिशवी
आता वोमिट करते का काय मला कळेना.
हम्म उंदीर खाल्ला त्याने.
किती उंदीर खाल्ली ती?
दोन टाकली.
दोन टाकली त्यानं.
हा बरं नीट का बरं नीट घालणार ना?
नाही नाही, बरणीत नको, बरणीत बसणार नाही. ठीक आहे, तर घालूया आपण.
ठीक आहे देऊ का?
आहे की ठीक आहे की ऑलरेडी सगळं असतं. हो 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 हो, सावकाश. तर बघा मित्रांनो, अतुल यादव ना, तर अतुल यादव यांचं आपल्या चॅनलतर्फे आपण मनपूर्वक आभारी आहे.
हम्म.
त्यांनी आपल्याला एक जीव वाचवायला मदत केलेली आहे, लक्षात घ्या. तर हा जीव वाचलेला आहे तो अतुल यादव यांच्यामुळेच वाचलेला आहे, लक्षात घ्या. कारण आमचं काम फक्त पकडणं आणि सोडणं एवढंच असतं, परंतु खरे जीवनदाते जे असतात ते फोन करणार असतात, लक्षात घ्या. तर हे जे काही जीव वाचलेला आहे त्याचं सगळं श्रेय अतुल यादव यांना जातं, लक्षात घ्या. अटॅक करायला बघतोय, थोडंसं ॲग्रेसिव्ह आहे, आक्रमक आहे, तर थोडंसं आपण त्याला शांत करून चावण्याचा प्रयत्न कसं करते बघा आणि कितीपर्यंत वर जाते तुम्ही बघू शकताय. अतिशय आक्रमक असल्यामुळं थोडंसं चावण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करतंय, परंतु बिनविषारी असते, याच्यापासून काय धो- धोका नसतो आपल्याला. खूपच ॲग्रेसिव्ह आहे, खूपच ॲग्रेसिव्ह आहे. आणि या ठिकाणी आपण त्याला पॅक केलेला आहे आणि थोड्याच वेळात त्याला रिलीज करणार आहे. तर बघा, जय हिंद, जय भारत.